तुम्ही बहिष्कार घालणार असाल तर बहिष्कार घालू नका, तुम्ही मतदान हक्क बजावून बहिष्कार घालू शकता. जर तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये उमेदवार योग्य वाटत नसेल तर तुम्ही नोटाचं बटन दाबू शकता. तेव्हापासून मी शपथ खाल्ली, कुणाचा जय जयकार करण्यापेक्षा भारतीय लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा, मतदान करा असं घोषवाक्य जर दिलं तर किती फरक पडेल. फरक पडत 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 गेला, माझा पोशाख बदलत बदलत गेला, विविध रंग बदलत गेले, झेंडा बदलत गेला, टोपी बदलत गेली, हेल्मेट बदलत गेलं. असा मी पोशाख करत करत आज ह्या वेळेवर ह्या ठिकाणी पोहोचलो आहे.
राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी आज मतदान पार पडत आहे. राज्यातील 29 महापालिका निवडणुकीसाठी आज मतदान पार पडत आहे. नागरिकांच्या सकाळपासून पाहायला गेलं तर रांगा मोठ्या प्रमाणात मतदानासाठी दिसून येत आहेत. मात्र अनेक जण वेगवेगळे संदेश घेऊन वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे नागरिकांना मतदानाचं आवाहन करत असतात. अशातच आता आपल्यासोबत एक व्यक्ती आहे, ते देखील नागरिकांना मतदानाचं आवाहन करताना दिसून येते. काय सांगाल, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी बापूराव गुंड, राहणार फुरसुंगी, पुणे. मी गेली 40 ते 45 वर्षापासून 100% मतदानासाठी काम करतो. ग्रामपंचायतच्या निवडणुकापासून ते लोकसभेच्या निवडणुकापर्यंत सर्व निवडणुकामध्ये स्वखर्चानं महाराष्ट्रभर आणि भारतभर फिरून जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. तमाम बंधू भगिनी तळमळीचं आव्हान आहे, आज मतदान आहे, मी मतदान केलेलं आहे, तुम्ही पण मतदान करा. What is voter power, what is voter voice, लोकतंत्र का भागवताचा जागरूक मतदाता, मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा जागा हो, मतदारांना जागे व्हा, मतदार हक्क बजावा, अशी विविध घोषणा केली. मी शर्ट, टोपी, गाडी, झेंडा सर्व सजून मी 12 महिने काम करत असतो. तमाम बंधू भगिनी, माझं तळमळीचं आव्हान आहे, तुम्ही म्हणत असाल मी मतदान केलं काय फरक पडतो, तर फरक पडतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर यांची ख्याती जगभर, यांनी आपल्याला अधिकार कर्तव्य पावर दिला आहे, तुम्ही विसरता याचं दुःख मला होतं. त्यामुळेच मी असा पोशाख घालून पूर्ण आयुष्यभर जनजागृती करत फिरतो. ज्यावेळेस मी समोरच्या व्यक्तीला सांगतो तुम्ही बहिष्कार घालणार असाल तर बहिष्कार घालू नका, तुम्ही मतदान हक्क बजावून बहिष्कार घालू शकता. जर तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये उमेदवार योग्य वाटत नसेल तर तुम्ही नोटाचं बटन दाबू शकता. तुम्हाला बंधू भगिनींना मी हात जोडून एक तळमळीचा परत एकदा विनंती करतो की मतदान करताना अभ्यास वरतीनं परिश्रम करून मतदान करा, जेणेकरून तुम्हाला परत पश्चातापाची वेळ येणार नाही. हे न्यूजवाले माझा संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करताय, यांना लाईक करा, शेअर करा. हेच काही मानवता, हेच काही बंधुता.
मतदान करणं का महत्वाचं आहे?
माझ्या बंधू आणि भगिनींनो, लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणे जरुरीचं आहे. जर तुम्ही मतदानाकडे दुर्लक्ष केलं तर लोकशाही ऐवजी हुकुमशाही तुमच्या मानगुटावर बसाल, त्यानंतर तुम्हाला त्यातून कोणच बाहेर काढू शकणार नाही.
महापालिका निवडणुकीत तुम्ही कुठे कुठे फिरलात नागरिकांना आवाहन करण्यासाठी?
आणि सबंध महाराष्ट्रभर
गाडी पण सजवलेली दिसते, आपण गाडी पाहू शकतो की कशा प्रकारे त्यांनी गाडीवर देखील, गाडी मार्फत देखील नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन ते करत आहेत. काय सांगाल याबद्दल?
मी बंधू भगिनींना तळमळीचं आवाहन करतो की तुम्ही आज सुट्टीचा दिवस आहे, फिरायला नका जाऊ. आज मतदान आहे, सगळ्यात पहिलं काम मतदान. आज मतदान आहे, सगळ्यात पहिलं काम मतदान. 100% मतदानासाठी मी पूर्ण आयुष्य घालवलेलं आहे. माझं नाव बापूराव गुंड, राहणार फुरसुंगी, पुणे. शिक्षण MA समाजशास्त्र, वय 58 वर्ष.
माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी तळमळीचं आवाहन करतो की मतदान जरूर करा, मतदान जरूर करा. आपला हक्क, आपलं कर्तव्य, आपली पावर चोख पार पाडा. कोणाच्याही कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करा. भारतीय लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणे जरुरीच आहे. तळमळीचा हात जोडून विनंती करतो, परत विनंती करतो की मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
तुम्ही किती वर्षापासून नागरिकांना असं मतदानाचं आवाहन करताय? काय गेल्या लोकसभेला, विधानसभेला असंच केलं होतं का?
40 ते 45 वर्षापासून मी 100% मतदानासाठी काम करतो. ग्रामपंचायतीच्या निवडणुकापासून ते लोकसभेच्या निवडणुकापर्यंत प्रत्येक निवडणुकीला मतदानाचा हक्क बजावा, 100% मतदानासाठी काम करा, असं कायम माझं चालू असतं. माननीय राष्ट्रपती महोदय पासून ते माननीय आपले लोकसभेचे अध्यक्ष सर्वांना मी कायम पत्र पाठवत असतो. भारतीय निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना पत्र पाठवत असतो, पोलीस महासंचालकांना पत्र पाठवत असतो आणि प्रत्येक जिल्ह्याच्या संबंधित व्यक्तींना पत्र पाठवत असतो. प्रत्येक वेळी माझ्या बंधू आणि भगिनींना माझे तळमळीचं आव्हान आहे, हे बांधव, माझी तळमळ, माझा संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करणार.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? म्हणजे नागरिकांना मतदानाचं आवाहन करण्याचं सुचलं कसं तुम्हाला हे?
माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी लहान असताना मला कुणाचा पक्ष पार्टी कळत नव्हती. फक्त कुणाची गाडी आली त्यात बसायला चान्स मिळाला आणि जे जे कार मिळाला की त्या गाडीच्या मागे पळायचं. गाडीच्या मागे पळता पळता माझा एक मित्र लहानपणी गाडीतून पडला आणि त्याचा हात मोडला, हात फ्रॅक्चर झाला. गाडी वळून परत त्या ठिकाणी आली. लोकांनी गाडी थांबवली, त्यांना विनंती केली की बाबा तुझ्या गाडी मागे पळताना हा मुलाचा हात फ्रॅक्चर झाला, त्याला दवाखान्यात घेऊन जा. तो ड्रायव्हर म्हणला, साहेब मी माऊली, मी तुम्हाला या लोकांना पोरांना गाडीत बसा अगर प्रचार करा म्हणून सांगितलं नव्हतं, मला वेळ नाही, मला दुसऱ्या गावात जाऊन प्रचार करायचा आहे. तेव्हापासून मी शपथ काढली, कुणाचा जय जयकार करण्यापेक्षा भारतीय लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा, मतदान करा असं घोषवाक्य जर दिलं तर किती फरक पडेल. फरक पडत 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 गेला. माझा पोशाख बदलत बदलत गेला, विविध रंग बदलत गेले, झेंडा बदलत गेला, टोपी बदलत गेली, हेल्मेट बदलत गेलं. असा मी पोशाख करत करत आज ह्या वेळेवर ह्या ठिकाणी पोहोचलो आहे. असा माझा पोशाख, गाडी सगळी पूर्ण सजवलेली आहे, पूर्ण सर्व भाषामध्ये लिहिलेलं आहे की लोकांनी मतदान करावं, प्रत्येकाला वाटलं पाहिजे हा आमचा बांधव आहे. हा
तुम्ही महापालिका निवडणुकीत आता प्रचार मतदानाचं आवाहन करताना कुठे कुठे फिरलात, किती किलोमीटर रनिंग झाले?
किलोमीटर तर सांगता येत नाही, पण मी पूर्ण महाराष्ट्रभर माझा प्रवास झालेला आहे. माझ्या बंधू आणि भगिनी, फक्त गाडीवरच नाही की मी असा उलटा चालत पण प्रवास करून लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो. मी पुण्यातून फुरसुंगीतून दिल्लीला 3 वेळा उलटा चालत जाऊन जनजागृती केलेली आहे. 100% मतासाठी माननीय राष्ट्रपती महोदयांना, माननीय पंतप्रधान महोदयाला आवाहन केलं आहे की तुम्ही याच्याविषयी सक्ती करा म्हणून.
बर, तुमच्या आवाहनानंतर मतदानाचं टक्केवारी वाढेल काय?
माननीय जिल्हाधिकाऱ्यापासून ते मोठमोठ्या अधिकाऱ्यांनी माझ्यावर फोटो काढलेले आहेत आणि काही लोकांनी मला पत्र पण दिलेलं आहे की तुमच्या या जनजागृतीमुळे टक्केवारीमध्ये फरक पडलेला आहे, याचा मला अभिमान आहे. सगळ्यात महत्वाचं, भारतीय सैनिक आमच्या बॉर्डरवरती जसं नागरिकांचं संरक्षण करतात, तसंच मी अंतर्गत लढाई करून मी लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच, तर आपण पाहायला गेलं तर पुणे महापालिका असेल, राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी आज मतदान पार पडत आहे आणि मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी आपण त्यांची जी चर्चा केली होती ते देखील नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करतात. त्यामुळे आता पुणे महापालिका निवडणूक असेल, राज्यातील महापालिका निवडणुकीत किती मतदानाची टक्केवारी वाढते हे देखील पाहणं आपल्याला तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ज्ञानेश्वर मोरे, NavaRashtra, पुणे.